घरकुल यादीत मृत पावलेल्यांसह धनिकांची नावे. शासनाने सन 2016मध्ये प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजना अंतर्गत ज्यांना पक्के घर, प्रतिकूल परिस्थिती अशा प्रतीक्षाधारक घरकुल लाभ घेण्यासाठी प्रत्येक ग्रामपंचायत स्तरावर पात्र लाभार्थ्यांना घर बांधणी योजना मागणी अर्ज मागितले होते. त्याचप्रमाणे मरसूळ गावात सरपंच, सचिव, त्यांचे सहकारी, ग्रामपंचायत सदस्य यांनी अशा प्रकारे निकष दर्शवित गावातील घरकुल मागणी करणाऱ्यांना व्यक्तीकडून अर्ज स्वीकारले होते. त्यावेळी ग्रामपंचायत स्तरावर ही मागणी केलेल्या लाभार्थ्यांची यादी राजकारण कायम टिकवून आपणाकडे राहावे हा मुद्दा समोर करीत सोयीनुसार पंचायत समिती घरकुल बांधकाम विभागात त्यावेळच्या सरपंच, सचिव यांनी समन्वयातून यादी दिली होती. मात्र ज्यांना आवश्यकता अशा लोकांना अंधारात ठेवून हे काम करण्यात आले. राज्य व केंद्र घरकुल निधी वाटप करताना तालुका व जिल्हा उच्चस्तरीय सक्षम चौकशी नेमून मरसूळ नव्हे तर तालुक्यातील ज्या ठिकाणच्या गावात अशा प्रकारे योजना देऊ केली त्या प्रत्येक गावात पात्र गरजू लाभार्थी निवडावा, मागणी जोर धरू लागली आहे. गावागावात काही ठिकाणी राजकीय द्वेष समोर करीत पूर्वीच्या निवडणुकीत भेदभाव केला अशा पात्र ठरणाऱ्या लाभार्थ्यांना देखील याचा वचपा काढण्याचा प्रयत्नही या लाभातून लाभ देण्यापासून त्यांना वंचित ठेवणे असे सुडाचे राजकारण सुद्धा यामधून सुरू आहे. याबाबतीत सखोलपणे चौकशी होऊन सदर व्यक्तींना थांबवीत जिल्हा परिषद, संबंधित विभाग, जिल्हा प्रकल्प अधिकारी यांनी यामध्ये लक्ष केंद्रित करून उत्पन्न कमी गरजवंत पात्र लाभार्थ्यांनाच लाभ द्यावा असा आक्रोश गावागावातून उमटून येत आहे.